नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अशाच आपल्या शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर आज आपण लाडकी बहीण योजनेचं एक अपडेट पाहणार आहोत. तर हे अपडेट आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. तर शेतकरी मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला खूप महत्त्वपूर्ण आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला पाहूया आजचं हे अपडेट. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये? आदित्य तटकरेंनी दिली मोठी माहिती. अजित पवार पुढे म्हणाले, ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आत आहे, म्हणजेच महिन्याला 21,000च्या आत वेतन असलेल्या महिलांनाच आपण ही मदत देणार आहोत. काहींना मधल्या काळात योजनेचा लाभ घेतला, आम्हीही वेळ जाईल म्हणून परत त्यात फार बारकाईने लक्ष दिले नाही. आता मात्र माझ्या लाडक्या बहिणींना आव्हान आहे की ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांवरचं आहे त्यांनी गरीब महिलांकरिता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ नये. मागे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आवाहन केल्यानंतर अनेकांनी गॅसचे अनुदान सोडले होते. तशाच प्रकारेही आताही केले जावे. निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही थोडे व्यस्त होतो, पण परवाच महिला व बाल विकास खात्याकडे 3700 कोटी चेक दिला असल्याचेही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. आता काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे किंवा 26 जानेवारीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? असेच आपले शेती निगडीत अपडेट आणि योजने निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद.